कुलभूषण जाधव कोण आहेत आणि त्यांच्या परतीसाठी त्यांचे मित्र कसे प्रार्थना करतात पाहूयात.
आपला मित्र मोठ्या संकटात अडकलाय हे समजताच ही मंडळी त्याच्या मदतीसाठी धावून आली आहे. कुलभूषण जाधव यांना पाकिस्तानच्या तावडीतून सोडवण्यासाठी कोणतीही कसर सोडू नका असा संदेश त्यांना सरकारला द्यायचा आहे. रॉ या गुप्तचर यंत्रणेचे हेर असल्याच्या संशयातून कुलभूषण जाधव यांना पाकिस्तानमध्ये अटक करण्यात आली आहे. मात्र कुलभूषण जाधव यांच्यावर लावलेले आरोप त्यांच्या मित्रांना अजिबात मान्य नाहीयेत.
तो या जासूसी कारनाम्यामध्ये अजिबात असू शकत नाही. त्याचं मेन ध्येय होतं की तो एक एन डी ए नंतर बिझनेस हे करणार होता, एस्टॅब्लिश करणार होता आणि त्या बिझनेसमधून त्याला जास्त चालना मिळायची आणि ह्या गोष्टीमध्ये तो बिलकुल इंटरफेअर करू शकत नाही.
कुलभूषण जाधव मूळचे Mumbai चे आहेत. सोळा एप्रिल एकोणीसशे एकोणसत्तर रोजी त्यांचा जन्म झाला. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये त्यांनी पुण्याच्या एनडीएत प्रवेश मिळवला. एनडीएतून बाहेर पडल्यानंतर ते भारतीय नौसेनेत रुजू झाले. भारतीय नौसेनेतून निवृत्ती घेतल्यानंतर कुलभूषण यांनी स्वतःचा उद्योग सुरू केला. कुलभूषण जाधव यांचे वडील सुधीर जाधव निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त आहेत. सदैव मित्रांच्या मदतीला धावून जाणारा व्यक्ती अशी कुलभूषण जाधव यांची मित्रपरिवारातली ओळख आहे.
मी नवीन लग्न होऊन आले होते. मग रात्री एक बाई असायची, रडायची रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत. मी विचार करत होते, ही बाई एवढी रडते, काय प्रॉब्लेम आहे, काय झालं? तर तिच्या डोक्याला भरपूर अशी जखम झाली होती मोठी, पण ती जखम इतकी चिघळत गेली की नंतर तिच्या डोक्याला किडे पडले अक्षरशः. मग तेव्हा भूषणभाईंनी स्वतः उचलून तिला रात्री हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. पोलीस लोकसुद्धा त्याला घ्यायला तयार नव्हते. त्यांनी स्वतः उचलून तिला स्वतः, म्हणजे सोशल वर्किंग त्यांचं एवढं चांगलं होतं, ते एवढे इनोसंट आहेत, ते असं काय करू शकतील मला असं वाटत नाही.
जे सरबजीत सिंग सोबत घडलं ते कुलभूषण जाधव यांच्यासोबत घडता कामा नये अशी ताकीद त्यांच्या मित्रांनी सरकारला दिली आहे.
भूषण परत Mumbai मध्ये यायला पाहिजे, परत भारतामध्ये यायला पाहिजे आणि ह्यासाठी पूर्ण प्रयत्न केले पाहिजे भारत सरकारने. कारण ते सरबत सिंगच्या बाबतीत जे घडलं ते ह्याच्या बाबतीत तसं घडलं नाही पाहिजे, याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे.
Jitendra Dikshit, A B P Majha, Mumbai.